सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
माजी आमदार सुरेश लाड यांचे शक्ती प्रदर्शन, लाड समर्थकांचा मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश. माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूरमध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमध्ये आयोजित करून मोठे शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली. भाजपमध्ये प्रवेश केलेले सुरेश लाड हेच भाजपचे कर्जत मतदारसंघातील उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी दिले आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर सुरेश लाड यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. पराभूत झाल्यापासून लाड कधी शिवसेना तर कधी भाजपमध्ये जाणार अशा चर्चा सुरू होत्या. आपण कोणत्याही पक्षात जाणार नाही असा दावा प्रत्येक वेळी लाड यांच्याकडून केला जात होता. भाजपचे कोकणचे प्रभारी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण लाड यांच्या संपर्कात असल्याचे बोलले जात होते.
इथल्या असणाऱ्या ज्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणी अनेक आहेत. या सर्व अडचणी ज्या आहेत या समजून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी ज्या विचारधारेमध्ये काम केलंय सोपं नाही आहे. मला झटकन तुमच्या विचारधारेबरोबर काम करणं तेवढं सोपं नाही आहे. मला असं वाटतंय, मनात फार वाटतं की मला तुमच्याबरोबर काम करायला हवं वाटतंय, काळाची गरज आहे, परंतु मी ते सहजपणे करू शकणार नाही. माझं मन मन या सगळ्या गोष्टीला मानत नाही.
नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सुरेश लाड, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष नरेश पाटील, शेका पक्षाचे तालुका चिटणीस संदीप पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केला होता. तर सुरेश लाड यांच्या समर्थकांनी भाजपचे कोकणचे प्रभारी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.
प्रवेश करत
आहेत त्या साऱ्यांची काही मी नावं घेऊ शकत नाही. माझ्या आयुष्यामध्ये त्यांचं मोठं माझ्यावरती ऋण आहे. अजून एक ऋणाचं ओझं आपण माझ्यावरती जे टाकून बरोबर येण्याचं काम केलेलं आहे, त्या साऱ्यांना पुढल्या काळामध्ये योग्य तो न्याय देण्याचं काम मी माझ्याकडून करेन. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत आपण पोचवलेला आहे. मोदी साहेबांचं धोरण असेल, फडणवीस साहेबांचं कणखर नेतृत्व असेल, चव्हाण साहेबांचं काम असेल आणि तालुक्यातले जिल्ह्यातले जे मान्यवर नेते आहेत त्या साऱ्यांनी अनेक वर्ष परिश्रम या ठिकाणी भाजप वाढवण्याकरता, भाजप टिकवण्याकरता जे केलेलं आहे त्यामध्ये अधिकचं भर टाकण्याचं काम पुढल्या काळामध्ये आम्ही करू. भाजपची जी शिस्त आहे ती आम्हा साऱ्यांना आवडते.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, माजी आमदार धैर्यशील पाटील, युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष विक्रांत पाटील, उत्तर रायगड अध्यक्ष अविनाश कोळी, माजी महापौर चारुशीला घरत, संध्या घरत, दीपक बेहरे, नरेश पाटील, प्रकाश बिनेदार, सुनील गोगटे, प्रवीण मोरे, रमेश रेटरेकर, अशोक ओसवाल, राजेश लाड, शरद लाड, प्रतीक्षा लाड, ऋषिकेश जोशी, सनी यादव, प्रसाद पाटील, राहुल जाधव, अजय इंगुळकर, संदीप पाटील, सागर शेळके, रजनी गायकवाड, अश्विनी पाटील उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.